हे फोल्डिंग बेड्स आहेत, वॉशेबल बेड.
अच्छा.
बेडवर, फ्लोअरवर कुठेही वापरता येतं. लाईट वेट असतं, अगदी सहजरित्या आपल्याला हे कॅरी ग्रास बोलतात त्याला. त्याच्या पॉंडिचेरीला याची शेती केली जाते, त्याला कटिंग केलं जातं, 6 महिने पाण्यामध्ये भिजवलं जातं, मशीनमध्ये सुकवलं जातं, त्याच्यानंतर याला 3 बाय 6चं आहे, हे आपल्याला इथे 1600ला मिळतंय.
अच्छा. ओके.
त्यामध्ये तुम्हाला 3 साईजेस आहेत.
अच्छा.
एक साईज 1600चा आहे, डबल घेतलं तर 2400चा आहे आणि फुल बेड वाला घेतला तर 3200.
ओके.
आणि वेगवेगळे आपल्याला असे सायझेस आहेत. 7 ते 8 वर्ष वापर करा, खराब वगैरे होत कलर्स मध्ये आपल्याला हे 3 बाय 6 हे आपल्याला इथे तुम्हाला इथे 1600 रुपयाला.
मस्त. ही कितीची बोला साईज आहे आपल्याला? अच्छा. ओके.
त्यानंतर दुसरा साईज घेतला तर 4.5 बाय 6.5 हे आपल्याला इथं 2400 रुपयाला.
ओके.
आणि 6 बाय 7.5 घेतलं हे आपल्याला इथं 3200 रुपये.
ओके.
हे पॉंडिचेरी चटई आपण जे प्लास्टिकचे वापरतो ना, प्लास्टिक मध्ये कसं गरम होतं, तुकडे पडतात, लादीवरती स्लिप होतं. त्याच प्रकारे हे आहे चटई.
अरे.
ज्या प्रकारे आपण गादी पाहिलीत त्याच प्रकारे तुम्हाला चटईच्या साईज जेवायला वगैरे बसतो ना खाली, हे तुम्हाला आहे बैठक.
बरोबर. अरे वा, म्हणजे पूजेला बिजेला आपण बसताना खूप छान.
हा, पूजेला वगैरे, जेवायला वगैरे किंवा भोजनसाठी वगैरे तुम्ही छान प्रकारे यूज करू शकता.
अच्छा, ह्याच्या मागे पण तेच दिलेलं.
आणि ते
तर मी Shilpa More, Marathi Shilpa More YouTube channel तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते अगदी. तर आज मी आलेली आहे वॉन्स कलेक्शन गार्डन यांच्याकडे आलेली आहे. दादांकडे खूपच सुंदर अशा सोफा, म्हणजे आपण म्हणतो ना चटई, चटई कम बेड दोन्ही पण युज करू शकतो आणि एकदम बसायला आरामदायक, पाठीचं दुखणं असेल वगैरे नाही का, खूप सुंदर असं आहे. तर आपण व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला आता व्हिडिओला सुरुवात करा.
नमस्कार, आमचं नाव आहे श्रीकांत.
दा, तुमचं नाव? ओके.
आपल्याकडे फोल्डिंग बेड्स आहेत, वॉशेबल बेड.
अच्छा.
बेडवर, फ्लोअरवर कुठेही वापरता येतं, लाईट वेट असतं, अगदी सहजरित्या आपल्याला हे कॅरी करता येतं.
अच्छा.
त्याच्यामध्ये जे वापरलेलं मटेरियल आहे हे डॉक्टर फोम असतं, त्याच्यामध्ये गरम वगैरे होत नाही, हे प्रेस होत नाही, वर्षानुवर्ष हे असंच राहतं.
ओके. अच्छा.
बॅक साईडला दिलेलं आहे हे कोराई ग्रास बोलतात त्याला. त्याच्या पॉंडिचेरीला याची शेती केली जाते, त्याला कटिंग केलं जातं, 6 महिने पाण्यामध्ये भिजवलं जातं, मशीनमध्ये सुकवलं जातं, त्याच्यानंतर याला बनवलं जातं.
अच्छा.
तर याला पाण्याचं किंवा दमट हवेचं, बुरशीचं याला फरक पडत नाही.
अच्छा.
बेडवर, फ्लोअरवर, जमिनीवर, पलंगावर कुठेही आपल्याला छान प्रकारे असं हे त्याचा वापर हे करता येतं.
हा किती बाय कितीचा आहे?
हे 3 बाय 6चं आहे, हे आपल्याला इथे 1600ला मिळतंय.
ओके.
त्यामध्ये तुम्हाला 3 साईजेस आहेत.
अच्छा.
एक साईज 1600चा आहे, डबल घेतलं तर 2400चा आहे आणि फुल बेड वाला घेतला तर 3200.
ओके.
म्हणजे तुम्हाला कम्प्लिटली 3 साईज आहेत.
अच्छा.
लहान छोटं फोल्ड होतं, त्यामुळे आपल्याला ठेवायला बरं पडतं आणि कॅरी करायला छान पडतं. लाईट वेट, इझिली आपण असं कॅरी करून याला घेऊन जाऊ शकतो.
मस्त. ह्याच्यामध्ये एक कलर आहेत काय?
हे प्रकार याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे असे कलर्स आहेत आणि वेगवेगळे आपल्याला असे सायझेस आहेत. 7 ते 8 वर्ष वापर करा, खराब वगैरे होत नाही.
मस्त,
अच्छा, असे वेगवेगळे तुम्हाला प्रिंट्स मध्ये, कलर्स मध्ये आपल्याला हे 3 बाय 6 हे आपल्याला इथे तुम्हाला इथे 1600 रुपयाला.
खूप सुंदर. ही कितीची बोला साईज आहे आपल्याला? अच्छा. ओके.
त्यानंतर दुसरा साईज घेतला तर 4.5 बाय 6.5 हे आपल्याला इथं 2400 रुपयाला.
ओके.
आणि 6 बाय 7.5 घेतलं हे आपल्याला इथं 3200 रुपयाला.
3200 रुपयाला.
3200.
त्याच्यावर किती जण असं?
त्याच्यामध्ये तिघे जण झोपू शकतात 3200 वाल्यामध्ये.
अच्छा, तिघ जण झोपू शकतात.
2400 वाल्यामध्ये दोघे जण झोपू शकतात आणि सिंगल मध्ये घेतलं तर डबल वाला घेतलं तर माझ्यामध्ये सिंगल झोपू शकतात.
ओके. अजून दुसरं?
त्याच प्रकारे तुम्हाला हे आहे चटई.
ओके.
हे पॉंडिचेरी चटई. आपण जे प्लास्टिकचे वापरतो ना, प्लास्टिक मध्ये कसं गरम होतं, तुकडे पडतात, लादीवरती स्लिप होतं. त्याच प्रकारे हे आहे चटई. ज्या प्रकारे आपण गादी पाहिलीत, त्याच प्रकारे तुम्हाला चटईच्या साईज मिळते. आता हे गवतापासून बनवलेली आहे आणि पूर्णपणे वॉशेबल आहे.
म्हणजे ही पण गवतापासूनच बनवलेली मस्तच, खूप सुंदर.
अच्छा, हे तुम्हाला 3 बाय 6च आहे. हे आपल्याला येतं 600 रुपयाला.
अच्छा, हे 600 रुपये.
600 रुपयाचं आहे. त्याच्यानंतर मिडल साईज घेतला तर हे आपल्याला येतं 1000 रुपयाला. आणि फुल बेडचं घेतलं तिघांसाठी तर ते आपल्याला येतं 1200 रुपयाला.
1200.
असे तीन साईज मध्ये आहेत. आणि छोटस असं फोल्ड होतं, त्यामुळे आपल्याला ठेवायला वगैरे बरं पडतं. कॅरी
आणि कोण आलं तरी त्याच्यावर बसू शकतो या जेवताना पण आपण हे करू
जेवायला बसायला भोजनपट्टी म्हणून तुम्ही छान प्रकारे त्याचा यूज करू शकता.
मस्त, खूप सुंदर. आणि का ते युनिक वाटतं.
युनिक आणि दिवाळीला गिफ्टिंग साठी वगैरे सुद्धा आपल्याला छान हे प्रोडक्ट.
मस्त, खूप सुंदर.
छोटस असं फोल्डिंग.
खूप छान.
हो.
अजून काही दुसरं आहे का?
दुसरं आपल्याकडे आहे बैठक. आपण जेवायला वगैरे बसतो ना खाली, हे तुम्हाला आहे बैठक.
अरे वा, म्हणजे पूजेला बिजेला
पूजेला वगैरे, जेवायला वगैरे किंवा भोजनसाठी वगैरे तुम्ही छान प्रकारे यूज करू शकता.
खूप छान. ह्याच्या मागे पण तेच दिलेलं आहे.
आणि तेच दिलेलं आहे. आणि दोन्ही बाजूने वापरता येतं, म्हणजे चटईच्या बाजूने सुद्धा युज करू शकता आणि गादीच्या बाजूने सुद्धा. याच्यामध्ये पण तुम्हाला दोन साईज आहेत. हे छोटं साईज आहे आणि यामध्ये तुम्हाला मोठं हवं असेल तर हे मोठं.
अच्छा, थोडं ब्रॉड आहे.
ब्रॉड आहे. हे मोठ्यावाला तुम्हाला 250ला येतं आणि छोटावाला जे आहे ते तुम्हाला 200ला येतं. असे दोन size मध्ये ऑनलाईन वगैरे आहे.
हे सर्व तुम्ही ऑनलाईन वगैरे करता का?
तुम्हाला जर हवा असेल, मागवायचं असेल तर आपला नंबर आहे, फोन करून तुम्ही मागू शकता. आपला नंबर आहे 9987083407.
Thank you.
Thank you.